नमस्कार, LEAD MAHARASHTRA या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेचे अजब धोरण, बड्यांना माफी आणि शेतकऱ्यांच्यावर जप्तीची कारवाई या धोरणाच्या निषेधार्थ बँकेच्या मुख्य शाखेसमोर बोंब ठोको आंदोलन करण्यात आले. आंदोलनाचे नेतृत्व स्वाभिमानीचे जिल्हाध्यक्ष महेश खराडे यांनी केले. बड्यांना माफी आणि शेतकऱ्यांची जप्ती हे धोरण बंद करा, अन्यथा बँकेला टाळे ठोकू असा इशारा खराडे यांनी दिला.
जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या माध्यमातून सर्वसामान्यांच्यावर जप्तीचं धोरण सुरू आहे. जिल्ह्यात दुष्काळी परिस्थिती असताना सुद्धा बँक शेतकऱ्यांच्यावर जप्ती आणत आहे आणि मग राज्य सरकारनं कर्ज वसुलीचे आदेश थांबवलेले आहेत, म्हणजे कर्ज वसुलीला स्थगिती दिलेली आहे. असं असताना सुद्धा शेतकऱ्यांच्यावर जप्ती आदेश निघत असतील तर बँकेने हे जप्ती आदेश तातडीनं थांबवले पाहिजेत. यासाठी जिल्हा बँकेसमोर आज स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीनं बोंब ठोको आंदोलन करण्यात आलं. खासदार, आमदार यांच्या कर्जाबाबतीत मात्र बँक नांगी टाकते आणि सर्वसामान्यांच्यावर जप्ती आणते. हे बँकेचं विसंगत धोरण यापुढच्या काळात आम्ही चालू देणार नाही. बँकेने हे धोरण असंच चालू ठेवलं तर बँकेला आम्ही टाळे ठोकू अशा पद्धतीचा इशारा या निमित्तानं देत आहोत.